हां. त्रासलो आम्ही या पाण्याच्या गोटाला, लय त्रासलो आम्ही पाण्याच्या गोटाला, पाण्याच्या गोटाला, पाण्याच्या गोटाला. माझ्या भीमाच्या पुण्याईने सोन्याच्या गोटाला.
मित्रमंडळींनो, हा आमच्या घरा समोरचं गार्डन आहे. या गार्डनमध्ये भरपूर लेकरं आज कोणी व्यायाम करते, कोणी फुटबॉल खेळते, कोणी रनिंग करते.
जोराने बोला. ते पहा म्हणा, हे कुठले तरी लोक आहेत हे चार जण.
आणि हे बाहेरून लांबून आलेले आहेत विद्यार्थी, मुलं आणि मुली, कारण भरती त्यांची भरती जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
हे कुठले तरी बघा म्हणा, हे कुठले तरी आहे ते चार मुलं आहेत ना म्हणा हे.
त्यांच्यामुळे त्यांची तयारी चालू आहे. कसे पळतात बघा. आणि किती गार्डन आहे याच्यामध्ये, कमीत कमी 500 ते 600 लेकरू असलं पाहिजे असा माझा अंदाज आहे. आणि हे साधन हे ध्रुवनगरमध्ये आहे गार्डन. नाशिकमध्ये ध्रुवनगरमध्ये हे गार्डन आहे. पहा, हे कशी पब्लिक आहे, जशी काय जत्रा आहे. तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा, मग आम्ही तुम्हाला आणखीन आमची माहिती सांगतो. बघा बंधूंनो, हे गार्डन किती मोठं आहे. आणि हा बघा, लेकरं किती खेळून राहिले. आम्हाला काहीतरी कमेंटमध्ये कळवा, ही तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. हे आमचं गार्डन आहे, ध्रुवनगरमधलं गार्डन आहे. मुलांची भरतीचे दिवस जवळ आलेले आहे, त्याच्यामुळे ते कोणी रनिंग करते, कोणी फुटबॉल खेळते, कोणी ते दगडं फेकतात. काय ते किती किलोचा दगड राहते तो. आणि बघा कसे खेळतात. बघा बंधूंनो, आणि आम्हाला कमेंटमध्ये काहीतरी कळवा. आणि कमेंटमध्ये असं कळवता भाऊ बहिणींनो, मराठीमध्ये कळवा, इंग्लिशमध्ये काय मला तेवढं जमत नाही. हे मला माझ्या करमणूक म्हणून नाशिकवाल्या मुलींनी मला हा करमणुकीसाठी करून दिलेला आहे. हे तर आपण टाइमपास काहीतरी करावं. आणि माझ्या मुलीला मी काय जर मला भेटलं तर फुल नाही फुलाची पकडी देणार असं मी माझ्या मुलींना सांगितलं. तर मुलगी म्हणे बाबा, म्हणजे माझी वर्षाबाई म्हणे, बाबा फुल तर नका तुमचं फुल तुमचं तुम्हाला ठेवा, पण एक पकडीच द्या मला त्यातली. म्हणलं काय हरकत नाही बेटा, काहीच हरकत नाही. माझी मुलगी कॉलेज रोडला राहतं, मी इकडे राहतो, परंतु माझ्या मुलीचं आमच्यावर लक्ष आहे आणि आम्ही त्या मुलीच्या आणि जावयाच्या आधारानं इथे आलेले आहोत. नाही तर कुठं जायला माणसाला तेवढी हिंमत नसते, परंतु चला आपल्या घरातलेच येतं आपलेच येतं म्हणून आम्ही आलो. कमेंट करा भाऊंनो बहिणींनो, सबस्क्राईब करा, विसरू नका. कारण हा मला तुमचा अभिमान आहे की मला कमेंट करताना. आणि हे लेकरं बघा बंधूंनो, बयांनो, बंधूंनो, मायांनो, किती पब्लिक आहे, भरपूर पब्लिक आलेली आहे. तरी पाहण्यास विसरू नका. असेच तुम्ही बी करा आणि नोकऱ्या लागू द्या, मला त्यात आनंद मिळतो. कारण आता आमचं तर काय राहिलं नाही, फक्त हे असं काहीतरी टाइमपास करावं काहीतरी, त्याच्यामुळे हे चालू आहे प्रयत्न.
तर तुम्हाला मी थोडक्यात काहीतरी मी आज बाबासाहेबांनी, आजची 20 तारीख आहे, 20 तारखेला बाबासाहेबांनी चवदार तळ्याचे पाणी पाजाय परवानगी दिली होती प्यायला. असं काहीतरी बंधूंनो भावांनो, हुकचूक झाली तर माफ करा बरं, तेवढं हे नाही मला समजत, परंतु असं माझ्या कानावर आहे. मग जर तुम्हाला जर आता थोडंसं बाबासाहेबाचं काय पोझिशन आहे काय नाही हे जर तुम्ही ऐकून घ्याल तर मी थोडंफार तुम्हाला माहिती सांगतो. सांगू का मग? सांगा कमेंटमध्ये मला सांगायचं असेल तर, नाहीतर मग हे मुलंच बघण्यात काय, आता मुलं ते एकदा बघले काय आणि दोनदा बघले काय सारखंच आहे. परंतु थोडीशी माहिती तुम्हाला मी सांगू शकतो बंधूंनो. बंधूंनो, आता मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगू शकतो. तर ती कशी, आपले बाबासाहेब होते ना, तर बाबासाहेब कसे होते? बाबासाहेब म्हणणं, माझे वडील, तर बाबासाहेबाचं म्हणणं होतं की आमचं कुटुंब गरिबीचे असले तरी त्याच्यामध्ये मधले वातावरण पुढारलेल्या सुशिक्षित कुटुंबाला शोभेल असे होते. भाऊ, चूक भूल माफी करा भाऊ. आम्हामध्ये विद्येची अभिरुची उत्पन्न व्हावी, आमचे चरित्र सज्जल बनावे यासाठी आमचे वडील अतिशय दक्ष असत. सकाळी जेवायला बसायच्या आधी ते आम्हाला देवघरात बसून भजने, अभंग, दोघे म्हणायला लावीत. अर्थातच आम्ही साऱ्यांनी, त्यापैकी विशेष म्हणजे मी नेहमीच अळटळ करायचो. असे तरी दोन चार अभंग अर्धे मुर्धे म्हणून आम्ही जेवण्यासाठी ताटावर येऊन बसायचो. तर लगेच वडील आम्हाला हटकून विचारायचे, का रे, आज लवकर संपलं तुझं भजन? याच्या या प्रश्नाला उत्तर देण्याच्या आधीच आम्ही तिथून पसार झालेलो असायचो. पण मी ही सकाळची धांदल संध्याकाळच्या वेळी मात्र आमचे वडील केव्हाही चालू देत नसत. रात्रीचे 8 वाजले की माझे दोघे बहीण, माझे वडील बंधू व मी देवघरापाशी जमा झालेच पाहिजे. तर बंधूंनो, तुम्ही आता कमेंट ना कळवत काय नाही आणि तुम्हाला वाटते की काय हे म्हातारं काहीच्या काही भारून लावते. पण बंधूंनो, मी आता काहीतरी हे कळवतो तुम्हाला. तर तुम्हाला जर आता माझं घर बघायचं असेल तर बघू शकता. बंधूंनो, हे माझं घर आहे. हे माझं घर आहे बंधूंनो, नाशिकमधलं. आणि हे अशी प्रॉपर्टी आहे बा गरिबाची, गरीब घराण्यातलं.
मग मीठ नाही बाबा.
आणि माझी सर
आता
माझी
अरे तो ते जरासं म्हणलं का नाही असं असं की होते.
दे ठेवून सध्याचं, मग पाहू, दे ठेवून.
काय ना बा तुम्हाला म्हणून असा जीव कटाळून गेलाय.
बरं कर मग जसं करायचं तसं.
हो करतो मी.
मंडळींनो, बघा हे काय चालू आहे आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आता स्वयंपाक करायचा आणि खायचा, बाकी दुसरं काय नाही मंडळींनो. मंडळींनो बघा मंडळींनो,
बा.
अर्धे ते करून देऊ.
बंधूंनो, भावांनो, एक तर आम्हाला लाईक करा. बघायला भरपूर आले होते, परंतु आता कमी झाले माझे बहीण भाऊ, माय बहिणी, बहीण भाऊ. वाढा मंडळींनो आणि काहीतरी आम्हाला सपोर्ट करा. एक तर बंधू भावांनो, एक जण एक एक तरी आम्हाला सपोर्ट करा कोणीतरी, तेवढंच आम्हाला आवडेल की माझ्या भाऊंनी किंवा माझ्या बहिणींनी किंवा माझ्या आईने मला सपोर्ट केलेला आहे, तर मला तेवढाच हर्ष भरल. माझे भाऊ बहीण भरपूर होते पाहायला, परंतु आता लगेच कमी झाले, दोनच राहिले. मग मला काय त्यात, दोन होते आता तीन झाले, तर काय मला याच्यात आवड राहणार नाही लाईव्ह काढायला. कारण कसं, माझे भाऊ बहीण भरपूर बघायला लागले तर मला आवडलं आणि मला हर्ष भरेल. परंतु माझे भाऊ बहीण कमी राहिलेले आहेत, त्याकरता मी आता हा लाईव्ह बंद करतो. कारण तीन होते तर दोन झाले, मग काय लाईव्ह काढून काय फायदा आहे? माझे भाऊ बहीण मला सपोर्टच करत नाहीत, तर लाईव्ह काढण्यात काय मजा राहिलेली आहे? काहीच नाही. सपोर्ट नाही कोणी करत आणि काहीच नाही, मग काय फायदा आहे झाला? आता तर माझा भाऊ एकच राहिला माझ्यासाठी. मी इकून एक आणि माझा भाऊ तिकून एक असे राहिले. काय करा, ते धन्य ठीक आहे. कारण तोडला का, कारण लयशी हे बोलण्यात मजा नाही. उलट थंडा झाला ना बाय.